मित्रांनो, ही छोटी बालकलाकार तुम्हाला आठवते का, जिने अस्मिता या मालिकेत पूजा ही भूमिका साकारली होती? आता या छोट्या बालकलाकार अभिनेत्रीने तब्बल 10 वर्षानंतर झी मराठीवर पुनरागमन केलं आहे. ही अभिनेत्री आहे केतकी कुलकर्णी. केतकी ही सध्या झी मराठीच्या कमळी या मालिकेत निगेटिव्ह भूमिका साकारताना दिसते. ती कमळी मालिकेत अनिका ही खलनायकी भूमिका साकारते. तिची निगेटिव्ह भूमिका असली तरी तिच्या अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. नुकतीच केतकीला या इंडस्ट्रीत 10 वर्ष पूर्ण झाले आहेत. 10 वर्षापूर्वी झी मराठीच्या अस्मिता या मालिकेतून तिने छोट्या पडद्यावर दमदार पदार्पण केलं होतं. याबद्दल केतकीने नुकतेच आपले अनुभव शेअर केले आहेत. केतकी म्हणते, मी 3 वर्षाची असल्यापासून स्वतःला टीव्हीवर पाहण्याचं स्वप्न पाहिलं होतं आणि झी मराठीमुळे हे स्वप्न माझं पूर्ण झालं. तेव्हापासून आजवर मी सुमारे 12 महत्त्वाच्या प्रोजेक्टमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. झी मराठी हे माझ्या करिअरचं पहिलं व्यासपीठ ठरलं. लहानपणापासून मी झी मराठीवर कार्यक्रम पाहत होते आणि आज त्या परिवाराचा एक भाग आहे. ही भावना माझ्यासाठी अतिशय खास आहे. या 10 वर्षात मी अनेक चढउतार अनुभवले. संघर्ष, नकार, संधीची प्रतीक्षा हे सगळं शिकताना मी कायम पाय जमिनीवर ठेवले. या क्षेत्रात वेळच सर्व खेळ आहे. वाट पाहायची, देवावर विश्वास ठेवायचा, मेहनत करायची आणि मग यश नक्की मिळतं. दरम्यान केतकी कुलकर्णीबद्दल सांगायचं झालं तर ती अवघ्या 20 वर्षाची आहे. तिने मराठीसह हिंदी मालिकेतही आपलं नाव कमावलं आहे. तर केतकीची कमळी मालिकेतील भूमिका तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.